अहिल्यानगर मनपामध्ये हे धक्कादायक प्रकार आयुक्त यशवंत डांगे यांना राष्ट्रवादीचा पाठिंबा व सत्कार अहिल्यानगर महानगरपालिकेत काल एक धक्कादायक प्रकार घडला आयुक्त यशवंत डांगे यांच्या कार्यालयात काही लोकांनी थेट अरेरावी करत घातल्याने शहरात संताप व्यक्त होत आहे या घटनेच्या निषेधार्थ आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आयुक्तांची भेट घेत त्यांना पाठिंबा दिला यावेळी अनाधिकृत कत्तलखाने पाडून केलेल्या कारवाईबद्दल आयुक्तांचा सत्कारही करण्यात आला राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी स्पष्ट इशारा दिला की पुन्हा असा प्रकार घडल्यास त्याला चोख प्रत्युत्तर दिले जाईल हिंदुत्ववादी संघटना ही सज्ज असल्याचे त्यांनी नमूद केले सत्कार कार्यक्रमाला माजी उपमहापौर गणेश भोसले माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे प्रकाश भागानगरे अजिंक्य बोरकर दीपक खेडकर भाऊ बारसकर गणेश बोरुडे सतीश ढवण यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते या प्रकरणावर पुढे कोणते पाऊल उचलले जाणार याकडे शहराचे लक्ष लागले आहे आज आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नगरसेवक पदाधिकारी या महानगरपालिकेमध्ये आमदार संग्राम माय जगताप यांचे नेतृत्व करला जे काल आपण पाहिलं की ज्या प्रकारे काही जियादी वृत्तीच्या लोकांनी येऊन ज्या प्रकारे त्यांच्यावर समजा बोलण्याची भाषा किंवा अंगार जाऊन जाणे हे आपल्या संस्कृतीला न पटणारे हे आपण आज आहे आणि खऱ्या अर्थाने या जियादी वृत्तीचे जे लोक आहेत यांच्या विरोधात आम्ही आयुक्तांना पाठिंबा द्यायला आलो आणि मुळातच या नगर महानगरपालिकेत आम्ही गेले अनेक वर्षांपासून नगरसेवक म्हणून काम करतो आम्ही बी मोर्चे आंदोलन या ठिकाणी केलेले आहेत आणि ह्या मोर्चे आंदोलनामध्ये आम्ही आमचं जे मागण्या आहेत ते आम्ही आमच्या मागण्या कशा प्रकारे केलेल्या आहेत हे जर आपण जुन्या काळातले समजा सोशल मीडिया आज जरी असला तर जुन्या काळात सोशल मीडिया होता तर आम्ही विनंतीने किंवा लोकशाही पद्धतीने किंवा आम्ही बी हजार हजार दोन दोन हजार लोकांचे मोर्चे आंदोलन या पालिकेवर आणलेले आहेत आणि आमचं काम जोपर्यंत होत नाही त्यापर्यंत आम्ही इथून हल्लेलो नाही अशा प्रकारचे आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेले आहेत पण काल जे जियातिवृत्तीच्या लोकांनी आंदोलन केले ते आंदोलन जर आपण पाहिलं तर त्या आयुक्ताच्या अंगावर जाऊन जाणे आणि मुळातच आज या अहिल्यानगर महानगरपालिकेचे ते आयुक्त आए। आहेत आणि प्लस या अहिल्यानगर महानगरपालिकेचे ते प्रशासकीय आयुक्त आहेत म्हणजेच या अहिल्यानगरचे महापौर म्हणजेच या शहराचे प्रथम नागरिक म्हणून आपण त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि जर प्रथम नागरिकाच्या अंगावर जर हे जियातिवृत्तीचे लोक असे जर जाऊन जाणार असले तर आमचं हिंदुत्ववादी लोकांचं काम आहे की आमदार संग्राम भाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली परत जर त्यांनी महानगरपालिका अशा प्रकारचं काही जर कारवाई केली किंवा कुठलंही पाऊल टाकलं तर आम्ही या ठिकाणी येऊन जसेच तसं उत्तर देऊ असं या ठिकाणी मी आपलं आपल्याद्वारे सांगतो अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा